ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. उदगाव येथे भरधाव छोटा हत्ती टेम्पोचा थरार, इलेक्ट्रिक पोल, चिकन सेंटर गाड्यासह कंपाऊंड व गेटचं नुकसान. उदगाव येथे काल रात्री 2 वाजण्याच्या सुमारास भरधाव छोटा हत्ती टेम्पोने एक इलेक्ट्रिक पोल, चिकन सेंटरचा गाडा तसेच उदगाव विकास सोसायटीच्या कंपाऊंड व गेट उद्ध्वस्त केल्याचं सकाळी उघडकीस आलं. अपघातानंतर टेम्पो येथेच सोडून चालक निघून गेला.
उदगाव ते केपीटी रस्ता रुंदीकरण व डांबरीकरण झाल्यानंतर वाहने फार बेदरकारपणे जात आहेत. काल रात्री 2 वाजण्याच्या सुमारास एक छोटा हत्ती मालवाहतूक टेम्पोने भरधाव वेगाने धडक देत अगोदर एका इलेक्ट्रिक पोलला, नंतर एक चिकन सेंटरचा गाडा आणि उदगाव विकास सहकारी सेवा सोसायटीचे कंपाऊंड व गेट उद्ध्वस्त करून टाकले आहे. सकाळी घटनास्थळी पाहिल्यानंतर त्या टेम्पोचा वेगाचा अंदाज नागरिक करत होते. सुदैवाने रात्री अपघात झाल्याने कुणालाही दुखापत वा जीवितहानी झाली नाही. चालक हा रात्रीच गाडी तिथेच ठेवून निघून गेला आहे. या रस्त्यावर 2 ते 3 सहकारी संस्था, 2 ते 3 शिक्षण संस्था असल्यामुळे या ठिकाणी गतिरोधक करण्याची मागणी होत आहे. महानकार्य न्यूजसाठी संतोष बिडवे, उदगाव.